नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गणित इयत्ता 7वी प्रकरण पहिले भौमितिक रचना त्याच्या सरावसंच 5. चला तर सुरुवात करू. काय आहे, खाली दिलेल्या मापांवरून त्रिकोण काढा. पहिला काय दिलेला आहे, त्रिकोण MAN मध्ये माप कोन MAN किती अंशाचा दिला आहे, 90 अंशाचा. लांबी AN ची किती दिली, 8 सेमी आणि MN ची किती दिली, 10 सेमी. तर आपल्याला काय काढायचं आहे, त्रिकोण काढायचा आहे. परंतु इथे बघा AN किती दिला आहे, 8 सेमी, म्हणजेच आपल्याला A कोन काढायचा आहे म्हणून आपल्याला AN पहिला रेषाखंड घ्यावा लागेल. किती सेंटीमीटरचा आहे, 8 सेंटीमीटरचा. घ्या 8 सेंटीमीटर. थोडासा मी खालीच घेतोय, म्हणजेच आकृती एखादा मोठी आली तर आपण काढू शकू. किती आहे, ह्याला नाव द्यायचं आहे A आणि हा आहे N. किती अंशाचा आहे, किती लांबी आहे त्याची, 8 सेमी. ही किती आहे, 8 सेमी. आणि कोन A, माप कोन A MAN म्हणजेच कोणता कोन, A कोन. किती अंशाचा आहे, 90. म्हणून इथे आपण 90 अंशाचा कोन काढणार. इथून मोजणार, हा इथे 90 होतोय, इथे देणार आणि या A मधून सरळ या आपण टिंब मारला त्याच्यातून किरण काढणार. त्याच्यानंतर MN किती दिला आहे, आता M आणि N म्हणजे हा N आहे, इकडे कुठेतरी M असेल, त्याचं अंतर किती आहे, 10 सेंटीमीटर. तर 10 सेंटीमीटर घ्या. शून्यावर कंपासचं टोक आणि पेन्सिलचं टोक कुठे, या 10वर, आणि या Nवर ठेवणार कंपासचं टोक आणि हा जो आपण 90 अंशाचा कंस मारलेला त्याला कुठे छेदेल, जिथे छेदेल तिथे. तो काय झाला तुमचा बिंदू M आणि छेदला M आणि N काय करा, जोडून घ्या. हा झाला, हा किती अंशाचा कोन आहे, 90 अंशाचा, आणि ही बाजू किती आहे, 10 सेमीची. आणि हा काय झाला आपला त्रिकोण MAN. हा काय झाला आपला त्रिकोण MAN. दुसरा प्रश्न काय दिला, काटकोन त्रिकोण STU मध्ये कर्ण SU 5 semi आहे आणि ST किती आहे, 4 सेमी आहे. तर काय करू आपण, पहिले ST काढून घेऊ. किती, 4 सेमी, म्हणजेच ST आणि उरलेली बाजू, सॉरी ST किती आहे, 4 सेमी. ST 4 semi पहिले काढून घ्या. ST किती आहे, 4 सेमी, कारण की कर्ण विचारलं आहे आपल्याला, म्हणून ST किती काढू आपण, 4 सेमी.
याला नाव देऊ, उलट देऊ आपण टी आणि एस का, कारण की टी कोन कितीचा आहे 90 अंशाचा, म्हणून 90 म्हणजे काटकोन म्हणजे 90 अंशाचा, म्हणून टी आपण किती देऊ 90 अंश आणि इथून मोजू आणि हा झाला 90 अंश, म्हणून टी मधून सरळ काय करू आपण एक किरण काढू आणि एस यू इकडे कुठेतरी यू असेल त्याचं अंतर किती आहे 5 सेमी आहे, ते आपण कंपासने घेऊ. किती सेमी 5 सेमी ते ठेवा आणि हा झाला तुमचा 5 सेमीचा माप आणि एसवर ठेवणार आणि एक काय करणार असा या किरण मारलेला आहे त्याला आपण हा किती अंशाचा कोन आहे 90 अंशाचा आणि हा छेदला ह्याला नाव देणार आपण यू, ह्याला काय नाव देणार यू आणि हा एसमधून या कंस छेदला तिथेपर्यंत नेणार म्हणून आणि हा कितीचा आहे 5 सेमीचा आणि हा किती 4 सेमी. हा झाला आपला काय काटकोन त्रिकोण STU. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकू. तिसरा प्रश्न काय दिला, त्रिकोण ABC मध्ये AC 7.5 semi, मापकोन ABC किती दिला 90 अंश आणि BC किती दिला 5.5 सेमी. तर आपल्याला इथं बघायचं पहिला कोन कोणता दिला, बी कोन दिलाय किती अंशाचा 90 अंशाचा, म्हणून कोणती बाजू घ्यावी लागेल पाया म्हणून आपल्याला BC. BC घ्या किती अंशाचा आहे 5.5 सेमीचा, काय आहे बी आणि सी किती 5 आणि 5 सेंटीमीटर 5.5 सेमी. आता बी कोन किती अंशाचा आहे 90 अंशाचा, 90 अंशाचा घ्या, या बी मधून सरळ किरण काढा. त्याच्यानंतर AC, ए पासून सी पर्यंतचे अंतर किती आहे 7.5 सेमी. आता 7.5 सेमी घ्या, कसं घ्यायचं आहे माहिती आहे तुम्हाला, हा शून्यवर आणि 7 नंतरची पाचवी रेषा. आता सीवर ठेवणार आणि आपण किरण मारला त्याला असा एक कंस काढणार. कुठे छेदला इथे छेदला, त्याला नाव देणार आपण ए आणि सी आणि ए काय करणार आहेत जोडून घेणार आहेत आणि हा काय झाला आपला 7.5 सेमीचा कर्ण आणि हा किती अंशाचा आहे 90 अंशाचा, म्हणजेच काटकोन आहे. हा असा आपण हा प्रश्न काढू शकतो.
चौथा प्रश्न काय दिला? त्रिकोण PQR मध्ये PQ 4.5 semi आणि PR बरोबर 11.7 सेमी आणि मापकोन PQR किती आहे? 90 सेमी. तर आपल्याला कोणता कोन दिला आहे? Q कोन दिला आहे. म्हणून आपण कोणती बाजू घेणार आहेत? पहिले Q कोन काढण्यासाठी PQ घेणार आहेत. PQ घ्या, किती आहे? 4.5 म्हणजे हा इथे 4.5 आणि हा इथे 0. ह्याला नाव द्या P आणि Q आणि किती? 4.5 सेमी. आता Q कोन सांगितला, किती अंशाचा कोन आहे? 90 अंशाचा, म्हणून Q कोन घेऊ आपण 90 अंश इथे ठेवणार बरोबर. ही आपण आडवी रेषा ही मारलेली, ही पण काय तंतोतंत जोडली पाहिजे. 90चा बरोबर इथे बिंदू ठेवला आपण शेवटच्या बिंदूवर आणि 90 अंशाचा 90 अंश घ्या आणि Q मधून एक काय करा, सरळ अशी किरण काढा. आता PR किती दिला आहे? 11.7. 11.7 म्हणजेच इथे 0, 11.7 म्हणजेच हा इथे आणि 11 पासून 7वी रेषा म्हणजेच आपल्याला काय घ्यावं लागेल, अंतर घ्या आणि या P वर ठेवा कंपासचं टोक आणि सॉरी फार वरती गेलंय, मी खाली घ्यायला पाहिजे होतं, छेदला नाही, थोडेसे वरती घ्यायला खाली घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही पण सोयीस्कर अंतर घ्या, मला तेवढं समजलं नाही, अंतर येईल असं वाटलं म्हणून सरळ रेषा. आणि हा छेदला कुठे? इथे छेदला. इथून काय करू आपण हा आणि काय करू P जोडून घेऊ आणि हा कितीचा आहे? 11.7 सेमी आणि हा कितीचा आहे? 90 अंशाचा कोन आहे. अशा प्रकारे ही आपण आकृती काढू शकतो. इकडे घेतलं असतं तरी चाललं असतं, इकडे आले असतं स्पष्ट, पण हा इथेच घेतला म्हणून वरती गेलाय. तुम्ही जरा सोयीस्कर अंतर घेऊन करू शकता. आणि इथेच आपला सराव संच सॉरी आहेत, अजून आपले प्रश्न संपला नाही, अजून आहेत. पाचवा प्रश्न सुद्धा आहे. पाचवा प्रश्न काय? विद्यार्थ्यांनी त्रिकोण रचनांची वेगवेगळी उदाहरणे तयार करून सराव करावा. म्हणजेच ते तुम्ही तुमच्या परीने घ्या आणि सोडवा. आणि इथेच आपला सराव संच 5 सुद्धा संपलेला आहे. धन्यवाद.